दिनांक 20 सप्टेंबर 2025 रोजी वर्धा जिल्हा पोलिसांच्या स्थानिक गुन्हे शाखेनं मोठी कारवाई केली. समुद्रपूर पोलीस ठाण्याच्या हद्दीत नाकाबंदी करून शासनानं प्रतिबंधित केलेल्या सुगंधित तंबाखू आणि पान मसाल्याचा मोठा साठा जप्त करण्यात आला आहे. मुखबिराकडून मिळालेल्या माहितीनुसार नागपूरवरून वर्ध्याकडे जाणाऱ्या पांढऱ्या रंगाच्या तवेरा गाडी क्रमांक MH 15 DC 8780ला थांबवून तपास करण्यात आला. त्यात तब्बल 10,24,105 रुपयांचा मुद्देमाल पोलिसांनी हस्तगत केला. यामध्ये विविध कंपनीचे सुगंधित तंबाखू आणि पान मसाला, चार अँड्रॉइड मोबाईल तसेच सुमारे 7.5 लाख रुपये किमतीची तवेरा गाडी यांचा समावेश आहे. या कारवाईत चार आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले आहेत. त्यात विनायक मंगरुळकर, यादव वानवडे, पवन काटोके आणि अरुण सदावर्ते यांचा समावेश आहे. प्रतिबंधित साठ्याचे सेवन मानवी आरोग्यास धोकादायक असूनही आरोपींनी आर्थिक फायद्यासाठी हा साठा वाहतूक केल्याचं पोलिसांनी सांगितलंय. या प्रकरणी समुद्रपूर पोलीस ठाण्यात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. ही संपूर्ण कारवाई पोलीस अधीक्षक अनुराग जैन, अप्पर पोलीस अधीक्षक सदाशिव वाघमारे आणि स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक विनोद चौधरी यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली. पथकात पोलीस उपनिरीक्षक प्रकाश लसुंते यांच्यासह स्थानिक गुन्हे शाखेचे जवान तसेच अन्न सुरक्षा अधिकारी.